सध्या मी आहे डोंबिवली पूर्व येथील संस्कृती कलानिकेतन कारखान्यामध्ये आणि या ठिकाणी आपण अ, कारखान्यामध्ये नेमकं कशा पद्धतीने मूर्त्यांना घडवलं जातं हे आज आपण पाहणार आहोत. अ, अ, माझ्या मागे जर तुम्ही पाहू शकता तर अ, गणपती बाप्पाची एक सुंदर सुबक अशा वेगवेगळ्या आपल्याला मूर्त्या पाहायला मिळतात. याच्यामध्ये देखील आपल्याला विविध प्रकार पाहायला मिळतात, जसं की अ, शाडू मातीच्या मूर्ती असतील किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती असतील, अशा दोन्ही प्रकारच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. अ, आकारांमध्ये देखील आपल्याला विविध आकारांमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. याच्यामध्ये अ, जे घरी आपण गणपती बाप्पा यांचं आपण आगमन करतो तेव्हा एक छोटीशी सुंदरशा सुबक देखील मूर्त्या या ठिकाणी आहेत. मंडळांमध्ये ज्या गणपतीची स्थापना केली जाते, प्रतिष्ठापना केली जाते, त्या मोठ्या मूर्त्या देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि सध्या आपल्यासोबत उपस्थित आहेत संस्कृती संदीप अडूरकर या ज्या मूर्तिकार आहेत, अ, त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे आपलं मुंबई आउटलुकमध्ये.
नमस्कार. Thank you.
अ, साधारण या कारखान्याला किती वर्ष झाली आणि किती वर्षांपासून हा कारखाना या ठिकाणी कार्यरत आहे?
हा कारखाना माझ्या बाबांनी सुरू केला दोन हजार सहामध्ये, ज्या वर्षी माझा जन्म झाला. सो आता या कारखान्याला एकोणीस वर्ष चालू आहेत. एकोणास एकोणीसावं वर्ष चालू आहे यावर्षी आमच्या इकडे.
अच्छा, म्हणजे हे जे कामकाज आहे म्हणजे तुम्ही तुमचे वडील पाहतात, तुम्ही देखील पाहता की कसं काय?
हो. हो, आता माझ्या सुरुवात ही बाबांनी केलेली आहे. आता त्याच्यासोबत राहून राहून मी पण या व्यवसायात, या कलेत आलेली आहे.
अच्छा, म्हणजे कलेचा जो हा जो वारसा आहे तो तुम्ही पुढे चालवणार. ठीक आहे. अ, कारखान्याबद्दल आपण बोलायला गेलो तर आता गणपती बाप्पांचं आगमन अगदीच तोंडावरती आलेलं आहे. भाविकांचा कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
आहे, भाविक येतात, मूर्ती बघायला येतात, काही काही लहान मुलं येतात मोठ्या मूर्त्या बघायला. ते फॅसिनेट होतात खूप सगळे की बाप्पा येतोय. सगळ्यांच्याच मनात एक खूप उत्सुकता आहे की हो, बाप्पा येतोय आपला सगळ्यांचा लाडका.
आनंदाचं वातावरण. हां. नागरिकांचा कल हा नेमका आता कोणत्या मूर्तींकडे आहे? कारण की आपण प्रशासनाने नियमावली काढलेली आहे, प्लास्टर ऑफ पॅरिसपेक्षा तुम्ही शाडू मातींच्या मूर्त्या घ्या आणि अ, त्या मूर्त्यांचं कसं काय आपण प- पाहायला गेलं तर प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मा- मूर्त्यांचं विघटन होत नाही, त्याच्यामुळे शाडू मातींच्या मूर्त्या आपण गणपती बाप्पाच्या या आपल्या घरात घरोघरी आणाव्या असं प्रशासनाने सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे अ, तुम्ही ह्या कारखान्यात असता आणि नागरिक जास्त करून कोणत्या मूर्त्यांना जास्त करून अ, प्रतिसाद मिळतो या मूर्त्यांना?
आता जे गव्हर्नमेंटकडनं आपल्याला नियम आलेले त्याच्यामुळे इको फ्रेंडलीकडे आपण जास्त मूव्ह झालेलो आहोत या ठिकाणी. पण आता नागरिक बोलाल तर घरच्या घरी विसर्जन करू शकतात किंवा नेचरला काही देऊ शकतो आपण, म्हणून शाडू माती आणि आपल्याकडे लाल मातीच्या पण मूर्त्या आहेत. आपल्याकडे इको फ्रेंडली आणि पी ओ पी दोन्ही ऑप्शन आहेत. पण ज्या मूर्त्या आपण आहेत इको फ्रेंडली त्या आपण घरगुतीसाठीच आपण उपलब्ध करू शकतो, कारण ज्या मोठ्या मूर्त्या आहेत आपलं मुंबई जे ज्यासाठी फेमस आहे ते मूर्त्या आपण मोठ्याच बनवू शकतो.
तर एक मूर्तिकार म्हणून तुम्ही काय सांगाल? आता वडील तुमचे मूर्तिकार आहेत, त्याच्यानंतर तुम्ही हा वारसा पुढे चालवणार आहात आणि आता सध्या आपण जर बघितलं विसर्जनाच्या वेळी जे आपण दृश्य बघतो त्याच्या दुसऱ्या दिवशी ते प्लास्टर ऑफ पॅरिसच्या ज्या मूर्त्या असतात त्याचं विघटन कुठे होताना आपल्याला दिसत नाही आणि ते जे दृश्य असतं ते खरं तर मन हेलावून टाकणारं असतं. त्याच्यामुळे तुम्ही एक मूर्तिकार म्हणून अ, नागरिकांना काय आव्हान कराल गणपती बाप्पाच्या पार्श्वभूमीवरती?
खरं सांगायचं झालं तर जे होतं त्याच्यात आपण असं काही नाही करू शकत, कारण जे नेचर आहे, जे बीचचं नेचर आहे ते पाणी येणारच. पण जे आपण करू शकतो घरच्या घरी जितक्या तुम्हाला मातीच्या पिओ मूर्त्या विसर्जन करू शकता तितक्या तुम्ही घरी करू शकता. आता ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या आपल्याला ऑब्व्हियसली समुद्रातच विसर्जन करावं लागतात, पण जितकं ते होतं त्यांचे व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकून ते अजून लोकांना त्रास देण्यापेक्षा ते जे आपल्याला दिसतं ते आपण एका लिमिटपर्यंतच ठेवलेलं बरं.
प्रशासनाने सांगितल्याप्रमाणे शाडू मातींच्या मूर्तींना जास्तीत जास्त पसंती देऊन आपण आपल्या घरी आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन आपण जल्लोषात करूयात. तुर्तास इथेच थांबते. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश यांच्यासह मी सोनाली पालव, Mumbai Outlook, डोंबिवली.